हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सर्वांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. तर आज थोडंसं अंगण झाडायला उशीरच झाला होता. नाश्ता वगैरे आवरून झाल्यानंतर मग हे केलं होतं. मुलांना सुट्टी होती. मग आता मी काही करायला लागली की असं येतं थोडंफार काहीतरी करायला, जास्त काही जमत नाही, पण मम्मा करेल ते त्याला काम कृष्णाला करायचंच असतं. तर नाश्ता वगैरे आवरून झाल्यानंतर मग झाडून काढायला घेतलं होतं. आता कसा पाऊस कमी आलेला आहे बऱ्यापैकी, जास्त पाऊस नाही पडत, पडतो पण आता काय होतं रात्रीचा जास्त पडतोय, दिवसा थोडंसं उघडतो, ऊन वगैरे पडतं आणि रात्रीचं असा मोठा पाऊस येऊन जातो. ते बरं वाटतंय आता, म्हणजे दिवसभर थोडंसं म्हणजे ऊन वगैरे पडते म्हणल्यानंतर. आणि झाडांचं असं कसं झाडं भरपूर असल्यामुळं पालं भरपूर पडते, कचरा होतो. आणि इकडे कसं आहे म्हणजे उठलं ना अगोदर अंगण सर्व क्लीन करतात आणि नंतर मग नाश्ता वगैरे करतात. म्हणजे घरामध्ये ते लेट झाडू मारतात. आपलं कसं, माझं कसं होतं, अगोदर घरातलं आतलं झाडून आंघोळ वगैरे आपली देवपूजा ही करून होते. पण हे लोकांचं कसं असतं, उठलं की अगोदर अंगण सगळं स्वच्छ करून घ्यायचं आणि नंतर मग नाश्ता वगैरे बनवतात. पण आतमधलं घरातलं आहे ते नंतर झाडून काढतात. असं म्हणजे इकडची थोडी वेगळी पद्धत आहे. आणि आंघोळ आहे ती संध्याकाळी करतात ते लोक. तर नाश्त्यामध्ये उत्तप्पा बनवला होता. तर पिठामध्येच मी कांदा, टोमॅटो, मिरची मिक्स करत नाही. तर अगोदर डोश्याच्या तव्यावरती ना असं पीठ पसरून घेते आणि नंतर मग त्याच्यावरती मग असं कांदा, टोमॅटो, मिरची, आता गाजर असेल, कोथिंबीर असेल तर ते पण घातलं तर चालतं. आणि थोडंसं असं उलथन्यानं हलक्या हातानं दाबून घ्यायचं, म्हणजे ते त्याच्यामध्ये व्यवस्थित बसलं जातं. आणि झाकून ठेवून एक वाफ काढायची, व्यवस्थित असं भाजलं जातं ते. आणि मग दुसऱ्या बाजूने पलटी करून भाजून घेतलं की व्यवस्थित असं भाजतं उत्तप्पा. आणि सुकी चटणी केली होती त्याच्यासोबत थोडीशी. तर दुपारसाठी आज डाळ भात बनवायला घेतलं होतं. तर मिक्स 3 डाळी मिक्स घेतलेल्या होत्या, तुरीची, मुगाची आणि ह्याची मसूरची. 3 डाळी अशा थोड्या थोड्या घेऊन त्यात स्वच्छ धुवून कुकरला लावून दिल्या. थोडंसं हळद, हिंग आणि टोमॅटो घातलं होतं त्याच्यामध्ये. थोडंसं शेंगदाणं भाजून ठेवायचं होतं, ते पण भाजलं, कारण लगेचच त्याला पण बुरशी येते. मग डाळ झाली होती तर कुकर थंड झाला म्हटलं की लगेचच तेलामध्ये थोडंसं जिरं, मोहरी, लसूण थोडासा जास्त. डाळीची आमटी असेल तर कसं लसणाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं, चेचून घातला होता. आणि कढीपत्ता, थोडंसं आपलं रेग्युलरचं काळं तिखट, धन्याची पूड आणि थोडासा गरम मसाला. अशी सिंपल अशी डाळ बनवली होती. भातासोबत अशी डाळ पण चांगली लागते. तर मग शिजलेली डाळ त्याच्यामध्ये घालून घेतली आणि वरून थोडंसं पाणी घालून मग लगेच भात पण लावून दिला. दुपारचं जेवण वगैरे आवरून झाले. नंतर मग बेडरूम आज बेडशीट चेंज केले होत्या म्हणल्यानंतर मग बेडरूम क्लीन करायला घेतलं, कारण ह्या वातावरणामध्ये कशा जाळी लई तयार होतात असं बेडच्या खालून साईडनं. तर मग सगळं झाडून साईडनं खालून पुसून वगैरे घेतलं बेड स्वच्छ करून आणि नंतर मग बेडशीट पण चेंज करून घेतली. आता आज सकाळी धुतलेली तर संध्याकाळपर्यंत वाळून घेतली, निघली होती. आता ऊन पडलं की वाळतात कपडे पण पटकन आणि मशीनमधून सुकवून काढली की मग वाळतात, नाही सुकवली तर मग 2 दिवस वाळावं लागतात जरी ऊन असलं तरी पण. तर मग बेडरूम आवरून घेतला छान असा. तर संध्याकाळच्या ह्याच्यामध्ये त्याला बेसनची पोळी खायची होती, तर कांदा, मिरची, कोथिंबीर कट करून घेतलं, त्याच्यामध्ये डाळीचं पीठ घेतलं. आता नुसतं आपण तिखट मीठ टाकून जरी केली तरी पण छान होते, पण कांदा टाकलेली आवडते म्हटल्यानंतर मी कांदा घालते त्याच्यामध्ये. थोडीशी हळद, मीठ आणि ओवा थोडासा हातावरती चोळून टाकला होता. सोडा वगैरे टाकत नाही त्याच्यामध्ये. पाणी घालून असं मिक्स करून ठेवते व्यवस्थित. अगोदर चपाती बनवायच्या अगोदर पीठ मळून ठेवते आणि अगदी पातळ असं पीठ करते, म्हणजे त्याला छान अशी जाळी पडते. आणि चपाती बनवून झाली की लगेचच त्या तव्यामध्ये बनवून घेते. आणि बेसनची पोळी कसं गरमच खायला म्हणजे बरी वाटते. कृष्णा तर मग तो अशीच खातो, चपाती खाण्याऐवजी तेच खातो तो. तर मग असं थोडंसं तेल टाकून दोन्ही बाजूने असं क्रिस्पी होईपर्यंत मग भाजून घेतल्या. तर थोडंसं खोबरं बारीक करून ठेवायचं होतं, भाजून घेतलं होतं ते. आता खोबरं आणि जिऱ्याचं असं वाटण, म्हणजे आलं लसूण त्याच्यामध्ये घालत नाही, एक आठवडाभर पुरेल एवढं असं खोबरं बारीक करून ठेवते, म्हणजे मग भाजी बनवताना आपल्याला पटकन होतं. तर हे 2 दिवसापूर्वी मी ही रताळ्याच्या घाऱ्या बनवल्या होत्या. तर रताळ अगोदर शिजवून घेतली, स्वच्छ धुवून कुकरमधून ना 2 शिट्ट्या करून घेतल्या आणि मग रताळ खिसून घेते, म्हणजे काय होतं व्यवस्थित असं पीठ आपलं मिक्स होतं, तयार होतं. मग असं कुठं हातानं कुस्करलं तर थोडंफार जाड राहतं कुठं कुठं, त्यामुळं मग असं खिसणीनं खिसलं की एक जीवपणा येतो त्याला व्यवस्थित असा. आणि रताळ जेवढं जास्त असेल त्याच्यामध्ये तेवढं म्हणजे घाऱ्याला छान चव लागते. तर थोडीशी हळद, मीठ, आता गोड पदार्थ असला तरी त्याच्यामध्ये मीठ थोडंसं तरी टाकायचंच, आणि थोडीशी वेलची पावडर, सुंठ पावडर असं घालून घेतलं. आणि आता इकडचा गूळ होता हा थोडासा जास्त काळा असतो, तर तो अगोदर पाण्यामध्ये मी टाकून ठेवला होता, तर तो त्याच्यामध्ये घालून घेतला, शोधून ठेवला होता बाजूलाच मी अगोदर. आणि मग त्याच्यामध्ये बसेल एवढं असं गव्हाचं पीठ घालायचं. जेवढं गव्हाचं पीठ कमी असेल ना तेवढं मग घाऱ्याला छान चव येते आणि अगदी सॉफ्ट अशा होतात. आता मी थोड्याशा तळून केल्या होत्या आणि थोड्याशा भाजून केल्या होत्या, कारण मुलांना असं भाजून केलेले नाहीत खात, आणि तळून ठेवल्या तर मग 2 दिवस परत स्नॅक्सला पण द्यायला होतं. मग 2 दिवस स्नॅक्सला काय द्यायचं ते पण आपल्याला टेन्शन कमी होतं. तर मग हे असं पीठ असं व्यवस्थित असं घट्टसर असं मळून घेतलं आणि एक 15 ते 20 मिनिट मग असं झाकून ठेवायचं. त्याला थोडंसं तूप लावून ठेवलं. तूप लावून भाजल्या ना, आपण जर चपातीसारखं भाजून करणार असेल तर तूप लावून भाजायचं, तर लय सॉफ्ट सॉफ्ट होतात आणि चवीला पण खूप छान लागतात.
आता आपल्या वेळी असं भाजूनच करायची तर आवडीनं खायची सगळे. पण आत्ताच्या मुलांचं कसं होतं, आपण हे असं तळून दिलं की नंतर मग ते तसंच पाहिजे असतं. आता भाजलेले घारे आवडत नाहीत त्यांना म्हणल्यानंतर मग मी थोड्याशा तळल्या होत्या आणि एक 15-20 मिनटानंतर पीठ छान असं भिजून झालं होतं. तर नंतर थोडंसं असं मर्दून घेतलं आणि मग लाटायला घेतलं. आता एकच अशी मोठी पोळी लाटून घेतली होती आणि वाटीनं मग त्याच्यावरती असं हे करून घेतलं, वाटीनंच पाडल्या अशा, म्हणजे पटकन होईल असं. आणि बारीक ह्याच्यावरती तळायच्या, कारण गोळ असतो त्यामुळे लगेचच कलर म्हणजे लालसर होतात. पण मोठ्या गॅसवर तळले की मग आतमधून कच्च्या राहतात. आणि जास्त जाड केल्या नव्हत्या आणि जास्त पातळ पण नव्हत्या, म्हणजे मीडियम साईजच्या अशा केलेल्या होत्या. त्यामुळं मग आतपर्यंत पण भाजले जातात व्यवस्थित आणि खायला पण मग छान लागतात. पण गोळ असल्यामुळं कसं अगदी बारीक ह्याच्यावरती बारीक गॅसवरच मी थोडासा मीडियम बारीक असा करून भाजल्या होता. थोडा गॅस मोठा केला तर लगेच असा कलर बदलतो त्याचा. पण हे करपट वगैरे लागत नाहीत एवढा जरी कलरमध्ये भाजल्या तरी, कारण गोळ असल्यामुळे तर पटकन म्हणजे भाजला जातो, कलर चेंज होतो त्याचा घारेचा. तर अशा छोट्या छोट्या पुरेच्या साईजच्या मी बनवून घेतल्या होत्या. तर झटपट होतात आणि हेल्दी पण आहेत, मुलांना कधी असं बदलून खायचं झालं तर. पण असं भाजून जरी खाल्ल्या तरी चपातीसारख्या तरी पण त्या छान लागतात. पण मुलं खात नसतील तर मग असं जरी आपण तळून जरी दिलं त्यांना तरीही चालतं मग. तर मग मी अशा मग सर्व घाऱ्या अशा करून घेतल्या आणि थोड्याशा 2-3 अशा भाजून पण चपातीसारख्या बनवल्या होत्या. त्याचा काही व्हिडिओ नव्हता शूट घेतला. तर अशा पद्धतीने मग घाऱ्या बनवून घेतल्या सगळ्याच. रताळाचं प्रमाण जेवढं जास्त असेल ना तेवढं मग. आणि गूळ जर खड्याचा गूळ नसेल, चांगला गूळ भेटत असेल तर गूळ मग खिसून जरी घातला ना गरम रताळामध्येच घालायचा, तशा पण छान होतात.